भाजप आमदार नितेश राणे मुंबईमधून बोलतात, थेट ऐकूया.
आणि ज्या पद्धतीने उद्धवजी बोलले की बाबा राम मंदिर आम्हाला भाजप मुक्त करायचं आहे, आम्हालाही हिंदू समाज हे उद्धव ठाकरे मुक्त करायचं आहे. कारण का जो हिंदू समाजाचा द्वेष हा उद्धव ठाकरे आणि त्याचे सगळे जे काही जी काही हिरवी टोळी करत बसलेली आहे त्या सगळ्याला थांबवण्याचं काम या देशाची जनता निश्चित पद्धतीने करेल असा माझा ठाम विश्वास आहे. सकाळी बोलत असताना नाशिकवरून संजय राजाराम राऊत कार्टा सांगतो की काळू वाळूच्या <clears throat> या प्रयोगाचा किंवा तमाशा वर बोलणारे आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांना कानाखाली खाच खेचण्याची भाषा हा करतो. त्याला सांगेन किंवा गृह खात्याला सांगेन, विनंती करेन की दहा किंवा पंधरा मिनिटं ह्याची फक्त सुरक्षता हटवा. पोलिसांच्या गराड्यामध्ये कानफडीत खेचण्याची भाषा सगळेच करू शकतात. पंधरा मिनिटं ह्यांचे ह्याची संरक्षण हटवा. मग हा राजाराम राऊतचा तरी मुलगा ओळखला जातो का? त्याची काळजी मग आमच्यावर सोडा. आणि महाराष्ट्राच्या जनतेने तुमची जी सणसणीत तुला आणि तुझ्या मालकाला जे काही कानफडीत चढवली आहे की तुझा मालक दोन पायावर चालू पण शकत नाही, त्याची पहिला दखल घे, आठवण कर आणि मग आम्हा लोकांना सुख्या धमक्या दे. काल कुठल्या तरी सभेमध्ये मोठा आमच्या देवेंद्रजींचा उल्लेख करून बोलला की देवेंद्रजी आम्ही सर्टिफाईड गुंडे आहोत. सर्टिफाईड गुंड कोण? जो पोलिसांचं प्रोटेक्शन घेऊन फिरतो. ह्याचे पहिलं प्रोटेक्शन काढा. चड्डीचा कलर नाही बदलला ना तर माझं नाव नितेश राणे म्हणून ठेवणार नाही.